Madarsa Hazrat Ali bin Abi Talib Palus आणि डॉक्टर jaakir Husain High School palus येथे स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. ध्वजारोहण तासगावचे माजी नगराध्यक्ष जाफर मुजावर यांच्या शुभ हस्ते पार पडले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी मदरसाचे नाझीम मुफ्ती पीर रफत अली साहब होते. प्रमुख पाहुणे म्हणून हफीज अय्याज साहब तासगाव उपस्थित होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून उसामा मोमीन इंजिनियर तासगाव, तलहा मोमीन इंजिनियर तासगाव, हाजी गफूर मुल्ला बांबवडे तसेच जहांगीर मुल्ला बांबवडे आदी मान्यवर उपस्थित होते. ध्वजारोहणापूर्वी परिसरातून प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. ध्वजारोहणानंतर मुलांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत, Maharashtra सादर केले. तदनंतर शिस्तबद्ध कवायत प्रकारांचे सादरीकरण केले. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात मुलांनी संदेशात्मक व बोधपर नाटिका सादर केल्या. कार्यक्रमामध्ये मुलांच्या उर्दू, हिंदी, मराठी आणि इंग्रजी भाषणांचा समावेश होता. यामध्ये मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय भाषणामध्ये बोलताना संस्थेचे नाजिम मुफ्ती रफत अली साहब म्हणाले की, आपल्याला मिळालेले स्वातंत्र्य हे सहजासहजी मिळालेले नसून त्यासाठी सर्व धर्मीय देशवीरांनी बलिदान केले आहे. तो इतिहास आम्ही कधीच विसरू शकत नाही. त्यानंतर हफीज अय्याज साहब यांनी देशामध्ये सद्भावना, सर्व धर्म समभाव अखंडित राहावी व देशात अमन व शांतता लाभावी यासाठी देशासाठी बलिदान दिलेल्या वीरांचे स्मरण करीत अल्लाहचरणी दुवा केली. कार्यक्रमाचे प्रस्ताविक आसिफ शेख सर यांनी तर आभार प्रदर्शन आरिफ लतीफ सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक अलीम शेख सर, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, madrasa उस्ताद, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.